प्रसिद्ध हजरत मिरासाब दर्गाह येथे डॉक्टर गणेश वाईकर कुटुंबियांकडून शांती महाप्रसादाचे आयोजन. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक हजरत मीराबाबांच्या नावाने विकसित झालेली कला व आरोग्य पंढरी मिरज नगरीत हजरत मीरासाब उर्साच्या पूर्वसंध्येला आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून डॉक्टर गणेश वाईकर व डॉक्टर सौ मीनाक्षी वाईकर, Hirkani News परिवार व घालवाडकर मोरे परिवारातर्फे हजरत मिरासाब बाबांच्या चरणी दर्गा परिसरात शांती महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथमतः डॉक्टर गणेश वाईकर परिवारामार्फत मीरा साब की दोस्तारुद्दीन हजरत मीराबाबांच्या गजरात हजरत मीराबाबांच्या चरणी गलेफ व शांती महाप्रसादाचे ताट वाहण्यात आले व प्रार्थना करण्यात आली. मौलवींचे आशीर्वाद घेऊन प्रथमतः मौलवींना शांती महाप्रसादाचे भोजन दान करून नंतर परिसरातील मीराबाबांच्या चरणी आलेल्या भक्तगण जनमानसांना, गोरगरीब लोकांना शांती महाप्रसादाचे भोजन दान करण्यात आले. सदर भोजन दान प्रसंगी म्हैसाळ गावचे प्रसिद्ध दस्तगीर मुजावर मौलाना साहेब, माजी बालकल्याण समिती सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञा सूर्यसर, समाजभूषण जनाब युनुस बागवान, वस्ताद वीरस्वामी तुपदळे किंवा हर्बल शॉपीचे प्रोपायटर तथा पत्रकार हाजी जनाब जहांगीरभाई जमादार, दैनिक पुण्यनगरी पत्रकार जनाब आयुब खान जमादार, समाजभूषण पत्रकार माननीय महेश वैद्य, शिवसेनेचे माननीय किरणसिंह रजपूत, जिल्हा परिषद नियोजन समिती सदस्य माननीय पोपटराव कांबळे, कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध हलगीपट्टू व प्रसिद्ध गायक शाहीर माननीय अमोलजी बुचडे, तिरंगा न्यूजचे सलीम अत्तार आदी सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत हिरकणी परिवाराबरोबर मित्रमंडळी, आप्त स्वकीय महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन डॉक्टर गणेश वायकर, डॉक्टर सौ मीनाक्षी वायकर, घालवाडकर मोरे परिवार, Hirkani News परिवारास तृप्त मनाने आशीर्वादित केले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.